कुस्ती संघटनेतील वादापाठोपाठ आता ऑलिम्पिक संघटनेमधील दुफळी समोर आलेली आहे. या ज्या ऑलिम्पिकचे इलेक्शन लागणार आहे त्यासाठी 5 मुख्य जे स्पर्धा संघटना आहेत त्यांनाच त्यातनं बाद केल्याचा आरोप, विशेष करून कुस्ती असेल, कबड्डी असेल, काय विषय आहे नेमका? तुम्ही कुस्तीचं आणलं तिकडून 2 संघटना, पण इथं ऑलिम्पिक दादांच्या दादा अध्यक्ष आहेत अजित दादा, अर्थमंत्री आहेत, राज्य उपमुख्यमंत्री, ते असताना हे सगळं कसं काय होतंय?
महाराष्ट्र ऑलिम्पिकची आता 2 नोव्हेंबर रोजी निवडणूक आहे आणि आता 15 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन सरचिटणीस नामदेव शिरगावकर यांनी एक परिपत्रक जाहीर केलं आणि त्या नामदेव शिरगावकर यांनी परिपत्रक जाहीर केलं आणि त्या परिपत्रकामध्ये निवडणुकीचं परिपत्रक होतं आणि त्याला मतदानाला कोणत्या संघटनेला अधिकार आहेत ती त्यांनी त्यामध्ये माहिती दिली होती आणि ती माहिती वाचून आम्हाला शॉक बसला, कारण राज्यात महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला 50 संघटना संलग्न आहेत.
नाव काय पुन्हा एकदा सांगा त्यांचं.
मागच्या निवडणुकीमध्ये 27 संघटनांना मतदानाचा अधिकार देण्यात आला होता आणि यावेळेस 22 संघटनांना दिल्यामुळे मागच्या वेळेसपेक्षा 5 संघटना कमी केल्या. त्याच्यामध्ये प्रमुख संघटना कुस्ती असेल, कबड्डी असेल, बॉक्सिंग असेल, हँडबॉल असेल आणि स्विमिंग असेल, या 5 संघटनांचे मतदानाचे अधिकार डावलण्यात आलेले आहेत. 22 संघटनामध्ये ही निवडणूक होते. याचा अर्थ महाराष्ट्राचे सरचिटणीस नामदेव शिरगावकर हे स्वतःचं वर्चस्व संघटनेवरती असावं, स्वतःला सरचिटणीस होता यावा म्हणून यांनी जाणून बुजून केलेले कटकारस्थान आहे.
पण दादा या संघटनेचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र ऑलिम्पिकचे, त्यांच्या कानावर तुम्ही घातला का विषय? कारण उद्या इलेक्शन लागले ते उभारणार नाही उभारणार माहीत नाही, काय होतं?
आमच्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय रामदास भाऊ तडस हे स्वतः अजितदादांना भेटले. आमच्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय मुरलीधरांना मोहोळ हे पण दादांना 2-3 वेळा निवेदन दिलं आणि सेक्रेटरीला नामदेव शिरगावकरला बऱ्याच वेळा निवेदन पत्र दिलं. कुठलाही 4 वर्षात आम्हाला त्यांनी पत्रव्यवहार केला आणि कुठलीही आम्हाला हे केलं नाही. महत्त्वाचा म्हणजे ह्यातला नामदेव शिरगावकर हा भ्रष्ट माणूस आहे. 3 नॅशनल गेम झाल्या त्याच्या काळात, तिन्ही नॅशनलमध्ये कमीत कमी महाराष्ट्र शासनाकडून त्यांनी 12 कोटीचा निधी नॅशनल गेमसाठी घेतला. एकाही नॅशनल गेमचा हिशोब महाराष्ट्र शासनाकडे त्यांनी दिलेला नाही आहे आणि त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे.
म्हणजे हा या संघटनेचे अध्यक्ष सध्या दादा आहेत, हा आरोप दादावर जातो.
दादांवर, दादा ह्याचे अध्यक्ष आहेत, पण ह्याचा जो भ्रष्टाचार केला हा नामदेव शिरगावकरनी केलेला आहे. त्यासाठी आम्ही 23 तारखेला कलेक्टर कचेरीपाशी जे महाराष्ट्र भवन आहे तिथं आम्ही आंदोलन करणार आहे आणि मोठ्या प्रमाणात उपोषण, अमर उपोषण आदरणीय आमचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे करणार आहेत. तर आणि ह्यात लवकरात लवकर आदरणीय अध्यक्ष अजितदादांनी लक्ष घालून ह्याचा हिशोब आणि आमच्या संघटनेला इलेक्शनमध्ये मतदानाचा हक्क द्यावा ही आमची विनंती. नाहीतर यात अमरण उपोषण आणि आंदोलन आम्ही 23 तारखेला करणार आहोत.
पुढची भूमिका काय? कारण शेवटी ह्याच वादातनं कुस्तीच्या 2 संघटना आपल्याला माहिती आहे, संघ आणि परिषद. उद्या ऑलिम्पिकचं तसंच होऊ शकतं.
नाही, अजितदादांनी जर चांगला निर्णय घेतला तर एकदम खेळाचं चांगलं होईल. परंतु मला सांगायचे की 23 ऑक्टोंबरची जो काय काला दिवस आहे तो अजितदादांनी नाही, 23 सप्टेंबर तो अजितदादांनी येऊ देऊ नये, कारण या दिवशी माझ्यासोबत महाराष्ट्रातले अनेक ऑलिम्पियन, अर्जुन अवॉर्डी, अनेक राष्ट्रीय खेळाडू उपोषणाला बसणार आहेत आणि न्याय हक्कासाठी जर महाराष्ट्रातल्या खेळाडूंना उपोषण करावं लागत असेल तर ही गोष्ट मराठा ऑलिम्पिक असोसिएशनसाठी लाजिरवाणी असेल.
अर्जुन अवॉर्डी
खरं तर कबड्डीच्या अध्यक्ष म्हणून दादा तिथे अध्यक्ष झाले, पण ती कबड्डीच याच्यात नाही, काय भानगड आहे?
मागच्या जे इलेक्शन झालं त्यातनं अजितदादांचं प्रतिनिधित्व कबड्डीतनं आलं, म्हणजे आम्हालाच काय प्रश्न पडतो, जर अजितदादा ज्या प्रतिनिधी ज्या मतदारसंघातनं आले आणि त्यातनं जर कबड्डी गायब होती आणि तरी अजितदादांनी काय बोललं नाही, आता आम्हालाच प्रश्न पडतो की असं का होतं. म्हणजे नामदेव शिरगावकर असा हा कोण व्यक्ती आहे की अजितदादांच्या ज्या संघटनेतनं आलेत त्यातनं बी ती संघटना गायब करतो.
ते कुठल्या संघटनेचे आहेत?
तो ट्रॅथलॉन संघटनेचा त्याचा खेळाशी काही संबंध नाही आहे. ट्रॅथलॉन संघ सॉरी तायकांदोचा आहे, तायकोंदो संघाचा तो ऑल इंडियाचा अध्यक्ष आहे, त्याचा त्या खेळाशी काही संबंध नव्हता. तायकोंदोमध्ये त्यांनी काय केलं साहेब, त्याला अडॉप्ट कमिटीसाठी महाराष्ट्र इंडियावर नेमला आणि ती अडॉप्ट कमिटी स्वतः चेअरमन झाला, ती संघटना ताब्यात घेतली. त्याची स्वतः कोर्टात केस चालू असताना बी आम्हाला सांगतो की तुमच्या संघटनेची कोर्ट केस आहे, त्याची कोर्ट केस असेल त्याच्या संघटनेला मान्यता आणि आमच्या 5 संघटनेला मान्यता नाही. पण आमची विनंती आहे, कबड्डीसारख्या संघटनेत जर अजितदादा अध्यक्ष असताना तो
चुकीचं धोरण आपण
मग दादा होणार का नाही अध्यक्ष परत?
गिळतो, दादांनी अध्यक्ष व्हावं ही सर्वांची इच्छा आहे, पण नामदेव सेक्रेटरी नाही पाहिजे ही आमची सर्वांची इच्छा आहे.
काय
नामदेव सेक्रेटरी असेल तर आमचा याला विरोध राहणार आहे.
शेवट काय आता पुढं?
नाही. अजितदादांनी या कामी मध्यस्थी करावी आणि महाराष्ट्रातल्या खेळाडूंसाठी योग्य भूमिका घेऊन महाराष्ट्रातले जेवढे संलग्न संघ आहेत 50 संघ, त्या 50 संघाला मतदानाचे अधिकार द्यावेत आणि तात्काळ
हे जरा मतदानाचं कसं असतं गणित जरा समजून सांगा ना.
प्रत्येक संघटनेत 2 मत.
महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला ज्या राष्ट्रीय खेळ संघटनेची मान्यता आहे असे सगळे खेळ महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला संलग्न असतात. आपल्याकडे साधारण 50 खेळ महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला संलग्न आहेत आणि त्याच्यातल्या काही खेळांना महाराष्ट्र ऑलिम्पिकनी असोसिएशननी मतदानाचे अधिकार दिलेले आहेत.
किती मत काय
म्हणजे आता 22 दिलेत, म्हणजे मागच्या वेळेस 27 होते. नामदेव शिरगावकर त्यांच्या सोयीने हे अधिकार कमी जास्त करत असतात.
म्हणजे थोडक्यात त्यांच्या गटाचं वर्चस्व राहावं म्हणून तुम्ही अर्जुन अवॉर्डी आहात, तुम्हाला छत्रपती.
नाही नाही, अर्जुन छत्रपती.
मला सांगा, हे राजकारण खेळात येतंय, तुम्ही कसं बघताय सगळं?
खरं तर खेळासाठी कुठलंही राजकारण यायला नाही पाहिजे. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना अशी आहे की शिखर संघटना आहे. सर्व संघटनांना बरोबर घेऊन खेळाचा विकास महाराष्ट्रातील व्हायला पाहिजे. परंतु आपलंच अस्तित्व टिकावं, आपणच सगळं काही करावं आणि सगळ्या संघटना माझ्या अंडर काम कराव्यात या हेतूनं केवळ हा त्यांनी पुढे विषय आणलेला आहे. आणि वेगवेगळ्या संघटनेमध्ये इलेक्शन झाली की पाठीमागं जाऊन दुसरा कोणाला तरी उभं करायचं, दोन संघटना करायचे आणि स्वतः राज्य करायचं आणि या खेळामध्ये वाद कसा होईल आणि मी राज्य कसं करेल, एवढंच त्यांचं नेहमी चालू असतं.
मला सांगा, तुम्ही अर्जुन अवॉर्डी आहात, खेळात अशा पद्धतीचं राजकारण येतंय, हे कोण तुम्ही नाव सांगितलं त्यांचं, त्यांचं त्यांचं कुठल्या खेळातलं प्रावीण्य आहे?
अर्जुन नामदेव शिरगावकर. काय नाही, काय काय संबंध नाही.
त्यांचं माझ्या तरी माहितीप्रमाणे त्यांचं कोणत्याही खेळात काही प्रावीण्य नाही.
मग त्या पदावर कसं काय ते?
<laughs> ते असेच आहेत आता. ऐका ना, मी एक सांगतो साहेब, मी मध्ये बोलतो. तो व्यक्ती हा खेळ हा त्याचा बिझनेस आहे आणि त्याचे 11 खेळ त्याच्या ताब्यात आहेत. 11 खेळमध्ये त्याचे फॅमिली, बहीण, भाऊ, बायको, वडील सगळे संघटनेत आहेत.
नाही नाही, इमारतीतली पण नातेवाईक.
त्याच्या तायकोंदो संघटनेमध्ये ऑल इंडियाचे तायकोंदो अध्यक्ष आहे, आमच्याकडे पुरावा आहे. 11च्या बॉडीमध्ये 5 कमीत कमी 10 लोक ही त्याच्या सोसायटीमधली आहेत ऑल इंडियाच्या बॉडीमध्ये, आणि त्याला ऑल इंडिया त्याला वर्ल्डची मान्यता आहे.
म्हणजे त्यांना हे करून करायचं काय? म्हणजे त्यांना
त्याला हे बिझनेस आहे, त्याचं घर चालतं, ह्याच्यावर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात पैसे सर्व आता काय मला प्रश्न पडला किती वेळा घालायचं, आमच्या अध्यक्षांनी घातलं, रामदास तडस साहेबांनी घातलं, आदरणीय मुरलीधरांनी बऱ्याच वेळा दादांना सांगितलं.
मग दादांच्या कानावर नाही घातलं तुम्ही सगळं? म्हणजे दादा पाठीशी घालतात. नाही, असा एक आरोप होता याच्यातनं मुरलीधर अण्णांना आता ऑलिम्पिकचा अध्यक्ष व्हायचे म्हणून ते सगळं त्यांनी तटबंदी केली काय, कसं काय काय?
नाही, असं काही नाहीये. अण्णांनी स्पष्ट सांगितलेलं आहे दादा अध्यक्ष आहेत आमचं, पण आमचा विरोध हा नामदेवला आहे. नामदेव शिरगावकरला दादांनी 10 वेळा वर्षात फोन केला असेल की आमच्या संघटनेला मान्यता द्या, त्यांनी कुठलीही मान्यता नाही. अण्णा म्हणले माझ्यासारख्याची ही अवस्था असेल तर बाकी सारख्या संघटनाचा काय प्रॉब्लेम आहे,
सगळ्यात दुर्दैव म्हणजे 50 संघटनेपैकी 41 ते 42 संघटनाचा नामदेव शिरगावकरला विरोध आहे.
विरोध आहे.
अरे बापरे, तरी कसं काय?
परंतु त्यांनी 22 संघटनेला मतदानाचा अधिकार देऊन असं दाखवून दिले.
म्हणजे तुम्ही पॅनल टाकला म्हणून तुम्हाला मतदान अधिकारच काढून टाकले.
हो, मतदानाचा अधिकार काढून टाकलाय.
आम्ही पुढं ऐका ना, आम्ही त्याला विरोध करणार आहे म्हणून त्याने आम्हाला मतदानाचा अधिकार दिला नाही.
आणि हीच दहशत त्यांनी बाकीच्या संघटनेवर ठेवल्यामुळं नामदेव शिरगावकरला ती विरोध आतून करता येते.
तुम्ही नॅशनल ऑलिम्पिककडे जाणार का याच्यात?
आम्ही PT उषांकडे आमच्या भारतीय संघाने पहिली तक्रार केलेली आहे, पण आमचं काय म्हणणं आहे, हा नामदेव शिरगावकर हा चोर आहे आणि याचा खेळाशी कुठला संबंध नाही. अर्जुन आवाडी आहे, त्यांनी सांगावं त्यांनी कधी कुठला खेळ खेळलाय, पण त्याच्या घरातले मिसेस असन, भाऊ असन, बहीण असन, सगळेजण संघटनेच्या मोठ्या मोठ्या राष्ट्रीय स्तरावर बॉडीवर आहे त्यांच्या घरातले.
बघा, हे सगळे म्हणजे संघटनेतलं खेळाचं राजकारण आपल्याला माहिती आहे. खरं तसं पाहिलं तर संघटनातले जे खेळ आहे आणि त्यांचं राजकारण हे खेळाडू वृत्तीने झाले पाहिजे. इथं कुस्तीच्या 2 संघटना झाल्या, अगदी कुस्ती परिषदेचे संघ आणि कुस्ती परिषद 2, पुन्हा आणखीन तिसरी पण होती माझ्या माहितीत. आणि आता इथं ऑलिम्पिकमध्ये 2 संघटना होताना दिसतं. हे दुर्दैव आहे खेळाचं.
23 तारखेला उपोषण.
Video journalist Vicky Kamble, Chandrakant Phunde, Zee news media, Pune.
Zee 24 Taas.